हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज पुन्हा मी एक वेळा नवीन अनुभव तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया आजचा अनुभव त्या ताईंच्या शब्दात. त्या ताई म्हणतात, नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी हर्षदा. अक्कलकोटमध्ये मला आलेला स्वामींचा अनुभव आपल्यासोबत शेअर करत आहे. गेल्या वर्षी म्हणजे मे दोन हजार चोवीसमध्ये अक्कलकोटला जाण्याचा ध्यास लागला होता. खूप तळमळ होती स्वामी आईला भेटण्याची. गेल्या वर्षी लोकसभेत मतदान होतं, त्या दिवशी आमचं अक्कलकोटला जायचं ठरलं होतं. सगळ्यांनी सकाळी मतदान करायचं आणि दुपारी अक्कलकोटला जाण्यासाठी रवाना व्हायचं असं ठरलं होतं. काकाच्या मुलीला कॉल केला आणि सांगितलं आपल्याला सोमवारी जायचे आहे स्वामींना भेटायला. तर ती बोलली की आम्हाला नाही जमणार, कारण आते सासूबाईची तब्येत सिरियस आहे, काहीच सांगता येत नाही. जर आम्ही गेलो आणि मग इथे काय झालं तर दर्शन वगैरे घेता येणार नाही, म्हणून आम्ही नाही येत, तुम्ही जा. तर मग ती म्हणाली तुम्ही जा. तर आम्ही घरातले आई, ताई, भाची, जिजू, मी, मावशीची मुलगी आणि आजीला पण घेऊन जाऊ असं ठरवलं. बॅगमध्ये कपडे वगैरे भरले आणि गाडी ड्राईव्ह करण्यासाठी एका व्यक्तीला कॉल केला. तर त्यांनी सांगितले मी बाहेर आहे, मला मला नाही जमणार, पण मी तुम्हाला ड्रायव्हर अरेंज करून देतो. तर त्यांनी नंबर सेंड केला. मग आम्ही त्याला कॉल केला तर ते आधी हो बोलले, मी येईल गाडी ड्राईव्ह करायला. तर खूप खुश झाले मी, कारण आयुष्यात पहिल्यांदा अक्कलकोटला जाणार होते. स्वप्नात तर अनेक वेळा स्वामींचे दृष्टांत होत असतातच, पण अक्कलकोटला प्रत्यक्षात पहिल्यांदा जाणार होती. तर सगळं ठरलं की वीस तारखेला जायचं आणि चोवीस तारखेला घरी परत यायचं असं म्हणून मग वीस तारखेला आम्ही गाडी ड्राईव्ह करणार होते. त्यांना कॉल केला पण त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. मग परत थोड्या वेळाने त्यांना कॉल केला तरी त्यां-, तरी त्यांनी तो कॉल रिसीव्ह केला नाही. दुपारी निघायचं होतं पण संध्याकाळ इथेच झाली होती. त्यांना कॉल करून करून पण त्यांनी कॉल रिसीव्ह केलाच नाही. त्यावेळेस त्यांच्यावर खूप राग आला होता. नसेल जमणार तर कॉल रिसीव्ह करून सांगायला होतं ना की मला जमणार नाही, तुम्ही दुसरं कोणाला सांगा, असं पण काहीच रिप्लाय नाही, असा पण काहीच रिप्लाय आला नाही त्याचा. म्हणून मन खूप नाराज झालं आणि स्वामींना बोलली की का असे केले तुम्ही, माझी खूप इच्छा होती ना तुम्हाला भेटायची, मी तर चालू शकत नाही तरीही तुम्हाला भेटण्यासाठी इच्छा खूप आहे ना माझी, मग का असं केलं तुम्ही, असं बोलून स्वामींवर पण रागवली आणि स्वामींना बोलली की उद्यापासून मी तुमची सेवाच करणार नाही, बघाच तुम्ही, नामस्मरण बंद होणार नाही पण सेवा अजिबात करणार नाही. मी असं बोलली आणि रात्री झोपली. मग दुसऱ्या दिवशी ताईने कॉल केला आईला तेव्हा बोलत होती की आपण जूनमध्ये जाऊ, तेव्हा आपली संपूर्ण फॅमिली असेल सोबत, असं ताई आईला सांगत होती. तेव्हा मी बोलली तुम्हीच जा जूनमध्ये, मला नाही यायचं, मी येणार पण नाही जूनमध्ये. आता इच्छा आहे माझी अक्कलकोटला जाण्याची, मग आता इच्छा पूर्ण होणार नसेल तर मी जूनमध्ये येणारच नाही, तुम्हाला जायचं तर जा तुम्ही, असं बोलली मी. त्यानंतर मंगळवारचा दिवस पण असाच गेला आणि बुधवारी बावीस मे दोन हजार चोवीसला दुपारी दीड वाजता आत्याच्या मुलीचा मेसेज आला मला व्हॉट्सअपवर की गाडी मिळाली का तुम्हाला? तर मी बोलले नाही, सोमवारी जायचं होतं तर त्या व्यक्तीने फसवलं आणि ड्राईव्ह करायला ते आलेच नाही. तर आत्याची मुलगी बोलली की आमची गाडी आहे, तुम्हाला जायचं असेल तर सांगा, गाडी तसं भाड्याने जाणार आहे, पण तुम्हाला इच्छा असेल अक्कलकोटला जाण्याची तर ते भाडे मी कॅन्सल करते, तुम्ही जा गाडी घेऊन. मी खूप जास्त खुश झाली आणि आईला सांगितले की ताईची गाडी आहे, तिला भाड्याने द्यायची होती माझ्यासाठी, ती तिचं भाडं कॅन्सल करते आणि गाडी आपल्याला देत आहे जाण्यासाठी. तर आईने लगेच माझ्या ताईला कॉल केला आणि सांगितले कोण ड्रायव्हर असेल तर बघ, गाडी आहे ताईची, ती देत आहे. तर माझ्या जिजूने त्याच्या मामाच्या गाडीवर ड्रायव्हर असतो ना, त्यांना सांगितले. तर ते बोलले की रात्री जाऊन उद्या रिटर्न यायचं असेल तर मी येतो ड्राईव्ह करायला, असं. तर आईने मला सांगितले की राहायला नाही जायचं, एका दिवसात परत यायचं, चालेल का तुला? तर मी सांगितले चालेल, मला फक्त अक्कलकोटच्या जमिनीवर पाय ठेवायचे आहे आणि स्वामींचे दर्शन एवढंच जरी झालं तरी खूप आहे माझ्यासाठी. तर आईने सांगितले जिजूला की चालेल असं म्हणून मग आम्ही बुधवारी बावीस मे दोन हजार चोवीसला रात्री निघालो साडेदहा वाजता आणि ऐनवेळी भाऊ पण तयार झाला येण्यासाठी. एकतर गाडीत फक्त सात जण जाऊ शकतात, म्हणून मग आजीला घरी ठेवले आणि सांगितलं आम्ही उद्या लगेच येऊ असं. तर आजी घरी थांबली आणि आम्ही गेलो. त्यात गाडीमध्ये व्हीलचेअर पण होती. मी चालू शकत नसल्यामुळे मला व्हीलचेअर घ्यावी लागली आणि अक्कलकोटचा प्रवास रात्री सुरू झाला. मी तर खूपच खुश होती, कारण स्वामींकडे हट्ट केला होता तो त्यांनी पूर्ण केला. घरून जेव्हा आम्ही निघालो तेव्हा स्वामींना सांगितले की स्वामी तुम्हाला भेटायला मी इतक्या लांब येत आहे, तर मला घरून अक्कलकोटला जाताना किंवा अक्कलकोटवरून घरी येताना काहीतरी अनुभव पाहिजे म्हणजे पाहिजेच. पुन्हा एकदा हक्काने हट्ट केला, सकाळ झाली, प्रवास सुरू झाला आणि स्वामींना सतत हेच बोलत होती की मला अनुभव पाहिजे. मग आम्ही गुरुवारी सकाळी साडेदहाच्या टाईमला अक्कलकोटमध्ये पोहोचलो. तेथे रूम घेतला आणि सगळे फ्रेश झाले. थोडा वेळ आराम केला आणि दुपारी दीड वाजता स्वामींच्या दर्शनाला ला रूममधून निघालो. मी व्हीलचेअरवर बसली होती आणि बाकीचे चालत होते. ऊन खूप होतं तरीही तिथे भाविक भक्त अनवाणी फिरत होते. ते बघूनच एकदम आश्चर्यचकित व्हायला होतं, कारण ऊन खूप असल्यामुळे रस्ता पण खूप गरम झाला होता. मग त्यांना चटके कसे लागत नाही हा विचार करत आम्ही जात होतो. तर तिथे सुरक्षा रक्षक होते, त्यांना माझ्या जिजूने सांगितले की दर्शनाला जायचे आहे, तर काही मदत करू शकाल का तुम्ही, कारण व्हीलचेअरवर आहे ना आणि गर्दी पण खूप जास्त आहे. तर ते सुरक्षा रक्षक काका सगळ्यांना बाजूला करत होते आणि आम्ही मागच्या गेटमधून जात होतो. तर तिथे पोलीस पण होते, त्यांनी सुद्धा अक्षरशः सगळ्यांना बाजूला व्हायला सांगितले. इतक्या गर्दीमधून आम्हाला जणू काही व्ही आय पी सुरक्षा मिळत होती. सगळ्यांना बाजूला केले त्यांनी आणि आम्ही दरबारात गेलो. तेव्हा पण तिथे खूप गर्दी होती, आम्हाला पुढे जाताच येईना. पण जेव्हा आम्ही दरबारात गेलो आणि मी व्हीलचेअरवरून पाय वरच्या लादीला लावला ना, तेव्हा अक्षरशः डोळ्यातून पाणी वाहू लागलं. स्वामींच्या सहवासाची चाहूल स्पर्श करून गेली मला. आणि इतक्या गर्दीत तीन व्यक्ती आले, ते तिघे जण खूपच बारीक होते. त्यांनी माझ्या भाऊला, माझ्या जिजूला सांगितले, तुम्ही दर्शन घ्या, आम्ही ताईला आतमध्ये घेऊन जातो. आणि त्या तिघांनी व्हीलचेअर आतमध्ये घेऊन गेले मला. आणि इतक्या गर्दीत त्यांनी व्हीलचेअर सहित वर उचललं आणि स्वामी दर्शन घडवलं. त्यावेळेस पण मला खूप रडायला आलं. आणि जेव्हा व्हीलचेअर स्वामींच्या गाभाऱ्यातून बाहेर आणली तेव्हा ते तिघेजण कुठे गायब झाले खरंच माहीत नाही. त्यावेळेस अनुभूती आली की साक्षात ब्रह्मा विष्णू महेश आले होते मला स्वामींचे दर्शन घडवायला. कारण एकतर व्हीलचेअरचे वजन होते, त्यात माझं वजन पण हेवी आणि ते तिघेजण खूप म्हणजे खूपच बारीक होते, ते उचलूच शकत नव्हते, इतके बारीक होते. पण स्वामींना मी बोलली होती ना की मला अनुभव पाहिजे म्हणजे पाहिजे, तर कदाचित स्वामी आईंनी त्यांच्याच दरबारात मला सर्वांसमोर उंचावलं आणि आणि त्यांचं दर्शन घडवलं. आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा अनेक दिवस हाच विचार करत होती मी की ते तिघेजण कोण असणार ज्यांनी मला स्वामींच्या दरबारात व्हीलचेअर सहित उंचावलं होतं. तेव्हा स्वामी प्रत्यक्षात बोलले, आम्हीच होतो ते तुला उचलणारे. तुला अनुभव हवा होता ना, बघ दिला तुला अनुभव. खरंच स्वामींपुढे केलेला हट्ट स्वामी नक्कीच पूर्ण करतात ह्याची प्रचिती त्यावेळेस आली आम्हाला. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. ताईंनी स्वामींजवळ हट्ट केला आणि स्वामींनी त्यांचा हट्ट पुरविला. खरंच खूप सुंदर अनुभूती होती. आणि तुम्हाला देखील असेच अनुभव अक्कलकोटला जाताना येत असतील, छोटे छोटे का होईना पण महाराज अनुभव देतच असता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हालाही अनुभव सांगायचे असतील तर व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा आणि तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करल्यानंतर तुमचा अनुभव ह्या यूट्यूब माध्यमातून सर्वांसोबत सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील अशी स्वामींना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.